पुणे येथील रहिवासी साई भक्त सौ शीतल राजेंद्र गारुडकर व श्री राजेंद्र मुरलीधर गारुडकर यांनी श्री साई चरणी 55.700 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा हार अर्पण केला. या हारची किंमत 4,51,894 रुपये असून हा सुंदर नक्षीकाम असलेला हार साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साई भक्तांचा शाल व श्री साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मुख्य लेखाधिकारी मंगला वराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रज्ञा महांडुळे सिनारे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आणि मंदिर प्रमुख विष्णू थोरात आदी जण उपस्थित होते.